महाराष्ट्रात सध्या पूरची परिस्थिती आहे. पुणे शहर आणि नाशिक शहर मध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, त्यामुळे हे दोघे शहरचे लोक हवालदिल झालेले आहेत. असं परिस्थितीत आमचे मुख्यमंत्री पुणे जातात आणि तिकडे जाऊन लोकांना भेटतात, जो पूरग्रस्त पूर प्रभावित लोक आहेत त्यांच्या पूरग्रस्तांची भेटी करतात, त्यांच्यासाठी जे काही राहत कार्य चालू आहे त्याच्या ऑब्झर्वेशन करतात आणि जास्तीत जास्त त्यांना मदत मिळायला पाहिजे याची काळजी करतात, घेतात. पण अशी परिस्थितीत उबाठाचे प्रमुख उद्धवजी ठाकरे सहकुटुंब दिल्लीला गेलेले आहेत आणि दिल्ली जाऊन ते खास मकसद, खास उद्देश होऊन ते गेलेले आहेत. दिल्लीमध्ये जाण्यापूर्वी त्यांना महाराष्ट्राच्या लोकांची काही काळजी नव्हती. आमच्याकडे अशी इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे की सध्या एमव्हीए मध्ये कोणी नेतृत्व करणार निवडणुकीमध्ये गठबंधनच्या आघाडीच्या, याच्यावर मोठा मतभेद आहे. उद्धव ठाकरे जिंच्या स्वतःचा असा तो त्यांची स्वतःची अशी इच्छा आहे की त्यांच्या नेतृत्व एमव्हीए निवडणुकीमध्ये उतरला पाहिजे, पण शरद पवार साहेबांनी नकार दिलेला आहे. सध्या एमव्हीए मध्ये जो तीन पक्ष आहे, तीनही पक्षमध्ये एक दर्जनपेक्षा जास्ती लोक इंडिया आघाडीमध्ये, सध्या इंडिया आघाडीमध्ये एमव्हीए मध्ये जो तीन मेजर पक्ष आहे ते पक्षामध्ये एक डझनहून जास्ती लोक आहेत ज्यांच्या मनात मुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे. प्रदेश काँग्रेसच्या पटोले, बाळासाहेब थोरात जेवढे जातात, जिकडे जातात तिकडे भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यासाठी बोलायला पाहिजे असा एक स्थिती निर्माण करतात. एनसीपी मध्ये मुंब्रा उंबराचे जे नेते आहेत त्यांच्यासाठी फिर खूप नारे लगावतात लोक की भावी मुख्यमंत्री हाच आहेत. अनिल देशमुख वेगळा बोंबाबोंब करत आहेत. आम्हाला असं माहीत पडला की शरद पवार साहेबांनी काहीतरी डिझेल पेट्रोल टाकणार आहे त्याच्यामध्ये, की जेव्हा शासन सरकार येईल तुला मुख्यमंत्री बनवणार, तू बोल. उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री बनण्याची इच्छा ठेवतात. तिकडे सुप्रिया सुळे कुठल्या परिस्थिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाली पाहिजे अशी इच्छा शरद पवार साहेबांकडे आहे. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरेजी महाराष्ट्राच्या लोकांना त्यांच्यावर सोडून 3 दिवसासाठी दिल्ली गेलेले आहेत, फक्त याच्यासाठी की त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला पाहिजे.
एनसीपीने मना केलेला आहे, स्टेट काँग्रेसने मनाही दिलेला आहे. आता त्या काँग्रेसच्या हायकमांडकडे एक गुडघे टेकून ते मागणी करण्यासाठी गेलेले आहेत. बाळासाहेबांपासून एक परंपरा अशी होती की मोठे मोठे नेते मातोश्रीमध्ये जात होते, पण उद्धवजी ठाकरे साहेब एवढे लाचार झालेले आहेत जे दररोज आम्हाला सांगतात की आम्ही बाळासाहेबांचे असली वारीस, पण ते असली वारीस नाही आहेत. अगर असली वारीस होते तो दिल्ली जाऊन जाऊन काँग्रेसच्या हायकमांडकडे असा गुडघे टेकून प्रार्थना करत नव्हते. तो असे उद्धव ठाकरेजीच्या दिल्ली यात्राबद्दल शिवसेनेतर्फे असा एक स्टेटमेंट आलेला आहे का एक राजकीय संवाद यात्रा आहे. माफ करा, राजकीय संवाद यात्रा नाही, स्वतःसाठी एक राजकीय सरेंडर यात्रा आहे. दिल्ली जाऊन काँग्रेसच्या हायकमांड समोर सरेंडर होऊन कुठल्याही परिस्थिती माझ्या नावावर शिक्कामोर्तब करा आणि माझ्या नेतृत्वाने एमव्हीए ला निवडणुकी लढू द्या अशी मागणी घेऊन ते दिल्ली गेलेले आहेत. आणि 3 दिवस वेगवेगळ्या नेत्यांना भेटून ते कुठल्या परिस्थितीत त्यांच्या नावाने एक सहमती निर्माण होईल असा एक ते प्रयास करत आहेत. आम्ही त्यांची जो महत्वाकांक्षा आहे, हे महत्वाकांक्षाला जेव्हा महाराष्ट्रात एवढी मोठी समस्या आहे तेवढा ते महत्वाकांक्षाला प्राधान्य देतात आणि महाराष्ट्राच्या लोकांबद्दल काही विचार करत नाही, याची निंदा करतो, निषेध करतो. आणि जे काही एमव्हीए मध्ये चाललेले आहे तो कधी पूर्ण होईल नाही. कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये आमची जो महायुतीची सरकार आहे त्यांचा कामकाज खूप चांगला चालू आहे. लोकसभा निवडणुकी आणि विधानसभा निवडणुकी दोन वेगवेगळ्या निवडणुकी आहे. लोकसभामध्ये जे काही निकाल आला म्हणजे तोच निकाल रिपीट होईल विधानसभामध्ये असा होत नाही. मुख्यमंत्री साहेबांनी ज्याचप्रमाणे काम सुरू केलेलं आहे, वेगवेगळ्या योजनातर्फे लोकांबरोबर जातात, लोक योजना घेऊन त्याचा एक जबरदस्त प्रतिसाद भेटतो आणि यामुळे आमची सरकार, महायुतीची सरकार पुन्हा येईल असा आम्हाला गारंटी दिसतो, असा आम्ही गारंटी देतो. आणि यामुळे त्यांच्या काही होईल नाही, फक्त मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण याच्यावर त्यांच्यामध्ये एक भांडण होत राहील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.